Hello ji, hello, good morning. कसे आहात सगळे? मी मस्त मजेत. आता आपण चालले शेतात. आज आहे रविवार. आपण पेरणी केली होती सोमवारी. तर आज बघूया किती उगवले, काय उगवले. तर आपण भेटू डायरेक्ट शेतात. मी आलो शेतात आणि माझं soybean आता एवढं उगवले. हे बघा, असं soybean दिसायला लागले आता. आणि इथंपर्यंत वल होती ते असं काय उगवले. आणि तुम्हाला पुढं दाखवतो. आणि पाऊस झाला नाही म्हणून मी तर ठिबक जोडलं, कारण की ह्या साईडला सगळं वाळलं होतं रान, त्यामुळे मी ठिबक जोडलं. ठिबक जोडल्यावर मग असं दिसायला लागले बा. हे बघा, शेंगा पण आता उगवा लागल्यात. बघा, शेंगा पण आता वरती हळूहळू दिसायला लागल्यात, कारण की शेंगा आपलं वरती दिसायला 8 दिवस लागतात, म्हणजे आजचा 7वा दिवस आहे. असं काही मी प्लॅनिंग केली सगळं. आणि हे असं ठिबक हातरले, त्यामुळे एवढा फरक पडला आहे. नाहीतर मी ठिबक हातरलो नसतो ना, सगळी वाट लागली असते आणि बी उगवलं नसतं, कारण की पाऊस आमच्याकडं अजून तसा म्हणासारखा झालेलाच नाही आहे. त्यामुळे मला गडबडीने ठिबक जोडावं लागलं. इथलं ह्या उसातलं काढून इकडे जोडावं लागलं. असं सर्रास सगळं उगवले, कुठेही गॅप पडलेला नाही. हे बघा, मम्मीनं पहिल्या दिवशी मुहूर्त केलं होतं, त्यावेळी ओल होती चांगली. ते सगळं काही शेंगा soybean सगळं उगवले. हो का, हे शेंगा उगवले का. तर आपण आता भेटू घरी. मी आले शेतातून आता घरी. तर मी झाले रेडी, मी चालले कामावर. आता वाजल्यात 3:30 आणि हा चहा प्यायचा, या सगळेजण चहा प्यायला. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असेच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.